सुप्रीमोचा अकरावा सीझन सुरू झालेला आहे आणि टेनिस क्रिकेटचा माही म्हणून मुंबईचा ज्या क्रिकेटपटूची ओळख आहे सुमित ढेकळे आपल्यासोबत आहे.
इंटर सांताक्रूज चे जे सामने झाले, तिथे अंपायर म्हणून ज्यांनी कार्यभार सांभाळला
पहिला सामना झालेला आहे, दुसऱ्या दिवसाचा पहिला सामना विजय झालेला आहे.
ते सादिक राजापूरकर.
काय भावना?
अ, नक्कीच आनंदाचं वातावरण आहे. लॉंग वे टू गो, कारण सुप्रीमो जिंकणं एवढं सोपं नाही आहे. आपण बघितलंय की सगळ्या टीम टफ असतात.
आणि मॅन ऑफ the मॅचच्या दिशेने सुद्धा आपल्याला वळायचं आहे फरदीन काझी.
सो प्रयत्न असेल की थोडंसं चांगलं रेस्ट होऊन आता इम्पॉर्टंट मॅच येईल, त्याच्यामध्ये थोडं हंड्रेड पर्सेंट अजून देतो.
पहिल्या सामन्याचा man of the match Fardeen Kazi.
तब्बल पाच वेळेला सुप्रीमो चषक तुम्ही जिंकलेला आहात, सहाव्या वेळेला तुम्ही या ठिकाणी उतरलेला आहात.
Sir, ही खरं तर एक आठवण आहे, ही भेट आहे या सुप्रीमो चषकाची की आपण या अकराव्या पर्वात खरं तर
काय मेंटॅलिटी आहे, कशा पद्धतीने प्रिपरेशन आहे मॅच?
प्रिपरेशन बऱ्याच अ, महिन्यापासून करतोय, स्पेशली सुप्रीमोसाठी.
त्यामध्ये उपस्थित होता आणि आपण सुद्धा मोलाचं एक काम होतं.
सो चांगली फिटनेस पण केली आहे, मेंटली fit पण आहे.
परंतु सर, दुसरी ट्रॉफी जी मॅन ऑफ the मॅचची आपल्याला आज द्यायची आहे, पहिल्या सामन्याचा man of the match
प्रयत्न असेल माझ्याकडून जेवढं कॉन्ट्रीब्युशन होईल माझ्या टीमला द्यायला आणि अ, या ग्राउंडवर जेवढं एक्सपिरियन्स आहे ते पुन्हा शेअर करायला आणि आज गोथ्रू करायचा प्रयत्न करू.
Fardeen Kazi.
येणारे सामने नक्कीच याच्या पुढे अटीतटीचे असणार आहेत. कशा पद्धतीने व्यूहरचना असणार आहे? कारण आत्ता आपण बघितलं पहिल्या सामन्यामध्ये पहिल्या ओव्हरमध्ये जेवढे रन गेले त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने captaincy करून आज काही चेंजेस केलेत आणि त्याचं फल तुम्हाला मिळालं.
Fardeen Kazi man of the match.
याच्या पुढे कशी?
नक्कीच हे पूर्ण टीम एफर्ट्स आहे, अ, कारण टीममध्ये तसे बॉलर्स आहेत की ते अ, थोडं पण अशी भीती वाटत नाही की या बॉलरला देऊन आपण ते अ, कुठे ते अ, खराब होऊ शकतं, कारण ऑलरेडी बॉलर्स एवढे चांगले आहेत, दोन वर्ष आम्ही एकत्र खेळतोय, तेवढं belief आहे त्यांच्यावर आणि मी तेच फॉलो केलं आणि त्यांनी मला तो रिझल्ट दिला.
Ramsukar साहेब, मी आपल्याला विनंती करेन सर, आपण इथे पाठीमागे इथे आपल्या सोबत आपण मॅन ऑफ the match जे ट्रॉफीज आहेत त्या ठिकाणी.
धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा पुढील सामन्यासाठी.
Thank you so much.